यानंतर बातमी आहे जुन्नरमधून. बेवारस बेघर गरिबांना आपल्या घरी आणून सरकारच्या मदतीशिवाय सेवा करणारा आणि त्यांचा सांभाळ करणारा अक्षय बोऱ्हाडे हा अडचणीत सापडलाय. जुन्नर तालुक्यातील शिरोली बुद्रुक इथल्या शिवऋण प्रतिष्ठानचा अध्यक्ष अक्षय बोऱ्हाडे याच्यावर जुन्नर पोलिसांनी खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत दोन दिवसांपूर्वी त्याला अटक केली आहे. मात्र आता या प्रकरणात त्याची पत्नी रुपाली बोऱ्हाडे ही सुद्धा पुढे आली आहे. तिनंही अक्षय विरोधात तक्रार केल्यानं अक्षयच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. तर अक्षयच्या पत्नीनं पती अक्षय, सासू सविता आणि दीर अनिकेत या सर्वांवर मारहाण केल्याचा आणि रिव्हॉल्व्हरची तसंच गुंडांची धमकी देऊन शारीरिक आणि मानसिक त्रास दिल्याचा आरोप केलाय. त्याचबरोबर प्रतिष्ठानसाठी आलेला निधी तो स्वतःच्या चैनीसाठी वापरला असल्याचा सुद्धा तिनं आरोप केलाय. तर अक्षयचे अनेक मुलींसोबत अनैतिक संबंध असल्याचाही आरोप त्याच्या पत्नीनं केलाय. तर पत्नीनं दिलेल्या या तक्रारीवरून जुन्नर पोलिसांनी अक्षय विरोधात गुन्हा दाखल केलाय.
माहिती द्यावी पोलीस डिपार्टमेंटला वगैरे की कसं याने खूप मुलींचं आयुष्य खराब केले. अं, लहान मुलींचं म्हणा, बाया पण सोडल्या नाही, सगळ्यांचं आयुष्य खराब केलं. माझं तर झालंयच, माझ्या मुलाचं पण त्याच्यासोबत आयुष्य खराब केलंय. पण अजून पण काही मुली फसायला नको याच्या बोलण्याला किंवा याला. हे सांगणे मला की माझं तर आयुष्य खराब केलं, अजून कोणत्याही मुली याच्या बोलण्याला फसायला नको. की मुली ह्याच दृष्टीने बोलतात की हा चांगलं काम करतोय बाबा म्हणूनच, पण हा त्याचा गैरफायदा घेतोय ना, स्वतः मुलींना रिक्वेस्ट पाठवणं, मेसेज करणे हे. तर मग त्या मुलींना मला एवढं सांगायचंय की तुम्ही फसू नका.